तर मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू केले. आपल्यारित्या वरती आपण गडावर सैर करू शकतो. 4 वाजून 17 मिनिटं वाजलेत, तर आपण एवढा पॅच पूर्ण केलेला आहे. तर इथे आपले मित्र असे विसावा खाण्यासाठी बसलेत. आता फक्त 15 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे.
भेटेल. म्हणजे तुम्ही जर येताय, ग्रुपने येताय, तर सगळ्यांची अरेंजमेंट तुम्ही खालून बुक केली असेल तर इथे देखील त्यांची.
सुंदर आहे मित्रांनो, फक्त सनसेट जरा आता लवकर झाला पाहिजे.
Finally we are here. माझं स्वप्न आहे खरं म्हणा गेलं तर.
मित्रांनो, सकाळच्या वाजले 4:30, सगळे गारटलेत. उठा उठा, सकाळ झाली, ट्रेकिंगची वेळ झाली.
हात कापतोय, नको करू.
हात कापतोय म्हणजे बाबा मजबूत हात कापतोय. बघा सगळे कसे उभेच बघा.
हा कसा झोपला असेल बाहेर.
आमच्या आत्मा आता कापायला लागलेत. बाबा पाणी देऊ थंड. सगळ्यांची पूर्ण तारंबळ उडाले थंडीने. आणि ह्याने आज आमची ट्रेक करायला काय बोलायचं ते. उठा उठा पिंड्या, उठ उठा उठा. थंडी मग हे बघ, बाबा बाबा थंडी असते काय हो? बाबा थंडी असते.
अरे बारक्या आकाशला
पाणी पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी ए, पाणी घे, पाणी घे. हवा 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 आला.
बघ, हा दूधवाला दूधवाला सकाळी सकाळी आराम लागतात. इथे चार पण टाक, अभी इथे चार टाक टाक.
सुप्रभात मित्रांनो, तर वाजले 5:30. सो तर आम्ही ट्रेकिंग चालू केली आहे. आमच्या आणखी एका स्पॉट होती जे आहे तारामती शिखर.
हे पण सांग ना, 3:30ला उठायचं होतं, पण उठले 5 वाजता.
तिथे तुमच्या मस्तीमुळे.
ए, आम्ही 4 वाजता वाटत होतो.
जागते रहो.
म्हणजे बाजूच्या ट्रेनवाल्यांना आम्ही झोपायला दिलं नाही.
पूर्ण काळोख आहे, जंगल ट्रेक आहे.
किती वाजले? 5:45 वाजले ना? आणि राजूदा, हे किती वाजता होईल रे सूर्योदय? 6:45 वाजता होईल ना? चला मग लवकर जाऊया तारामती शिखर. चल चल मग लवकर लवकर पोहोचायचा प्रयत्न करूया. ते बघ ना, त्या लाईटीला फॉलो कर तिकडे, त्याच्या थ्रू चल. बरोबर, लवकर चला ए पोरांनो.
हा तारामध्ये भेटणार. अरे चल चल दाखवतो मी. अरे हा खरं अशा ठिकाणी माहीत नसेल तर त्यांना लाईट फॉलो करायचं रात्रीच्या टायमिंगला, ते बेटर असतं. चुकीच्या दिशा नाही होणार पण योग्य दिशा ते भेटेल. हां तेच सांगतोय. सुप्रभात मित्रांनो, फायनली पोचलो आपण आता तारामती शिखरावर आणि थोड्याच वेळात आता सूर्योदय होणार आहे. आणि हे बघा सगळे चहा पित आहे आणि राजू दादा आमचा सगळ्यांना चहा प्रोव्हाइड करतोय. दे दे सगळ्यांना दे. ही आपली गँग अशी. शशू बाई बाबा सगळे थंडावलेत, सगळे गाराटलेत, सगळे A to Z.
कोणतरी हे झालं.
बोल दादा.
मित्रांनो, आता आम्ही पोचलो तारामती शिकायला.
हा
सगळी मुलं अशी लाईनीत बसलेली आहेत आणि आम्ही चहाचा आस्वाद घेतोय.
ते बघ ना,
बघा, black tea एकदम.
black tea, black tea.
आल्यापासून पहिल्यांदा चाय प्यायला असं वाटतंय बाबा.
बा
आणखी दोन द्या फक्त काका.
आपण दोघं जण आता.
हा.
एक पाणी आणलं नाही ना आपण? चल.
ओके या सकाळ सकाळी आपण चहाचा आस्वाद घेऊया.
मुलं पाणी खेळायला हे घे.
ब्लॅक टी, हा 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 हा. अंगावर पडते पण थंडी एवढी आहे की काय सांगू.
सावकाश पिया.
आहा
हा, मला बोलला काय
बास ही अशी पहाट आणि सगळे सूर्योदयाची वाट बघतायत.
दादा? टाकू कुठे?
सूर्यदेवता आता आपले दर्शन देणार थोड्याच वेळात, तोपर्यंत आपण चहाचा आस्वाद घेऊया. मंडळी काही क्षणामध्ये आता सूर्यदेवाचं दर्शन होणार आहे आणि आमचा भाऊ सूर्यदेवाला टिपण्यात <laughs> व्यस्त आहे.
व्यस्त आहे.
मस्त असा टाइम लॅप्स पण भेटणार आहे आपल्याला. आणि इवन <clears throat> सगळे आपण असे लाईन करून बसले बघा इथे, सगळे अशी आपली सगळी गँग आहे, JB Trekkers गँग. थोडा वेळ थांबा, तर सूर्यदेव आपल्याला दर्शन देणार आहे. सगळेजण सूर्योदयाची वाट बघताय. सूर्यदेवाच्या दर्शनासाठी सगळ्यांना ओढ लागले. थंडी एवढी आहे ना, थंडी वाजत नाही का रे तुला? तू पण वाट बघतोय. हा हा पावर. आता आपण पण बसूया.
फायनली सूर्यदेवाचं दर्शन झालं आपलं आणि खूप भारी असा टाइमलॅप्स पण आलाय, प्रत्येक भावाने काढला. आणि थंडी एवढी आहे ना, हा गमछा घालून फिरतोय. पालखीवाले, पालखीची फुले वाटते, असं वाटतंय पालखीला आलोय. खूप थंडी आहे. हा हा हा, एक मिनिट जमला. हे बघा.
आम्ही खाली चाललोय परत kokankada, कोकणकड्यावरून परत चालत चालत मंदिराच्या इथे. तर असा रूट आहे. राजूदा
यस बॉस, मस्त व्ह्यू चालले आपल्या मित्रांनो.
हो
ते बघू शकता आजूबाजूला मस्त झाड आहेत. त्या दोन झाडांच्या वाटेमधून आपण चाललोय पायवाट काढत.
भारी आहे ना.
जबरदस्त सीन आहे, जबरदस्त बोलतात ना. आणखी काय पाहिजे आयुष्यामध्ये त्या गोष्टीशिवाय.
हा तर मित्रांनो, आता जो आपण तारामती पॉईंट केला तो पुण्यातील सर्वात उंच शिखर समजलं जातं. त्याची उंची आहे 4850 फूट. आणि तिथून वरती गेल्यानंतर वरती एक्झॅक्टली डोंगरावरून तिथून कोकणातला एकंदरीत सर्व प्रदेश तिथून दिसतो, कारण ते टॉपचं शिखर आहे. जसं आपण कळसुबाईला बघतो त्याचप्रमाणे पुण्यातलं हे तारामती आहे. आणि त्याच्याच जवळपास तुम्हाला सिंहगड भैरवगड मोरोशीचा, त्याच्यानंतर कलाडगड, कलाडगडनंतर आपला शिवनेरी आणि असेच जवळपास जे किल्ले आहेत ते इथून तुम्हाला बघता येतात. एक्झॅक्टली मला वरतून ते पॉईंट वाईज दाखवता आले नाही, पण हरिश्चंद्रगडाच्या नियर बाय हे सगळे पॉईंट तुम्हाला भेटून जातात. तर मित्रांनो, फायनली कोकणकड्याच्या इथे पोहोचलोय आणि जसं मी तुम्हाला दाखवलं की या साईडला कॅम्पिंग करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये फुल नाईट झाली त्यामुळे दाखवता आलं नाही, पण हे बघा अशी टेंट तुम्ही इथे लावू शकता आणि जे हॉटेल्स आहेत त्यांच्या थ्रू तुम्हाला टेंट्स अवेलेबल असतात. तुमचा पर्सनल टेंट पण आणू शकता. बाकी खायची प्यायची सोय सगळी इथे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, जिथे आम्ही टेंट लावलेले त्याच्या बरोबर वरच्या साईडला म्हणजे हॉटेल सह्याद्रीकडून आम्ही टेंट लावले होते त्यांच्याच पुढच्या बाजूला. ते पुढे खालती गेल्यानंतर दाखवतो. पण आम्ही जसं टुवर्ड्स कोकणकड्याच्या इथून पुढे येतो तेव्हाच ह्या वरच्या साईडला लेण्या म्हणू शकत नाही, पण छोटे छोटे रूम बनवलेत जिथे तुम्ही स्टे करू शकता. पण बेसिकली हे रिस्की आहे किंवा कसं सोयीने सांगू शकत नाही, कारण हे जंगल असं आहे की इथे मोठ्या प्रमाणात जंगली प्राणी आढळतात, जसं इथले गावकरी सांगतात त्याप्रमाणे. पण आता शक्यता कमी आहे त्याची, कारण शिकारीचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे तेवढं आता भेटत नाहीत. तरी पण एक सुरक्षा म्हणून काही लोक ज्यांना माहिती आहे ते इथे राहू शकतात. बाकी तुम्हाला रूम दाखवतो एक्झॅक्टली कशी आहे ती. तर मित्रांनो, ही जी रूम आहे त्याच्यामध्ये आवाज किती घुमतो ते तुम्ही बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा इको आवाज आहे. तुला काय
आपल्या नाश्त्याची तयारी चालू आहे. पोहे आणि मॅगी म्हणतो ना दादा?
मॅगी बनवतो.
हा हा, एवढी सगळी मॅगी किती पॅकेट पडलेत?
17 17 जणांना 17.
17. वा वा. चल मग पहिला पोहे खाऊया, नंतर आपण मॅगी खाऊया. ठीक आहे. हाय दादा, बाहेर बसलोय.
हो.
कमी खावा रे, पोहे येणार आहेत अजून आपले.
बोल ना होती.
या एक मिनिट ब्रदर. आवत आहे.
आवत आहे, आवत आहे. कुठे बसताय? तिथे तिथे ना, तिथे सावली तिथे.
अरे उन्हा, अरे इकडे.
हे काय तिथे चांगलं जागा आहे.
ए प्रतीक उडा दे.
लागलं लागलं आविल रात्री लागलं तर मला लागलं.
हे काय, चला प्रत्येकाने घेत चला.
कांदा पोहे सर्वात बेस्ट.
मॅगी पण बनते तर हाय ती घ्या ना पटापट. बनवून बनवून घ्या. थोडे थोडे देसा सर्वांना. ठीक आहे मग.
पहिला मान अध्यक्षांचा.
मुसलमान उपाध्यक्ष येते.
वाईस बनते उपाध्यक्ष नाही, खजिनदार.
सरचिटणीस.
खजिनदार, सरचिटणीस,
सरचिटणीस.
आईच्या गावात सरचिटणीस.
सरचिटणीस, सरचिटणीस, थांब थांब, सरचिटणीस दे.
सरचिटणीस. जय बजरंग क्रीडा मंडळाचे. बस बस, सरचिटणीस असते.
ती बनते, तू पण दे तर खावा.
Thank you.
अरे प्रशांत, थोडं मार ना सगळ्यांच्या याच्यावर.
भावा इकडे बघ. Thank you
ए दोघात घ्या, दोघात घ्या, दोघात घ्या.
दादा. मीच राहिलोय. बाकी सगळ्यांना भेटलं का?
नाही भेटलं, बाकी अजून. थांबा, सिंगल बाकी अजून.
कोण बाकी आहे? सगळ्यांना दे पहिलं.
नाही, साहेब बाकी आहे.
Being acid.
दोघात घ्या, मोठा आहे. हे घ्या.
मिरची काढणार यातले, मिरची काढणार.
अरे खा मिरची, चल. कोण बाकी आहे?
खातोस? मला वाटलं खातोस की काय. मंडळी, आपल्या एक मित्राने एवढा भारी असा ड्रॉइंग काढला ना, चित्र काढलं. नाव काय बोलला तुझं?
ओंकार उपरे.
मस्त काढलं यार पूर्ण. किती वेळ लागला तुला इथे?
मला एक तास लागला.
एक तास लागला पूर्ण. खूप भारी असं चित्र काढलं, तुम्ही बघितलं असेल. माझ्या भावाने तुझे फुटेज काढले.
आता काय बोलायचं? अच्छा, हा बोलले मला ते.
हां, तुझा इन्स्टा ID काय?
माझं इन्स्टा ID उपरे ओमकार 07.
प्रेमकर 07. मी तुला नक्की मेन्शन करेल आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मस्त काढलं यार बाबा.
तुमचं नाव काय?
साई रेवले.
साहिल.
हां, साई रेवले. मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकेल.
Thank you.
चालेल. हॅलो, गेला हावरा खायला.
घ्या तू तुट मारो.
सुशांत जिमान
खाली आरामात आरामात. हा बघ,
कोण गेला? तू तू घे ना.
वाढतोय.
प्रसाद, तू घे प्रसाद. हे टाक.
काही नाही रे.
भाजलाय, भाजलाय, भाजलाय.
खाली घे, खाली घे रे, जरा.
प्रसाद इथे खाली ठेवलंय मी.
काय खाली पडतंय रे.
बाबा, इथे खाली ठेवलंय.
थोडं पुन्हा घेऊ.
Thank you बाबा. दोन चमचे आहेत माझ्याकडे.
भरपूर आहे मागे.
तर मंडळी, आता आपण आलो.
झोपलाय कुठे?
नाश्ता वगैरे झाला, चहा नाश्ता पोहे. आता आपण हरिश्चंद्र मंदिराकडे चाललोय ना.
मंदिरात पाया पडायचं.
आता मंदिरात जाऊया, पाया पडूया, थोडं हे करूया.
दोन आहेत की.
प्रतीक, सगळ्यात घेतलंस का तू सामान? सगळे साहित्य घेतलं तुझं?
माझं कसं येतंय,
चेंजिंग करणार आहे इथेच.
मी आंघोळीला जाणार आहे भाई.
हा, तेच आंघोळीला घेतलं ना सगळं.
उडी मारायची, सगळं पाणी बाहेर काढायचं.
<laughs> चालेल, चल जाऊया. उठ, सगळे गेलेत.
कपडे घेत नाही, इथूनच चेंज करतो. तिथं जाऊन चेंज करूया, जागा भेटली पाहिजे.
घेऊन गेलेला.
तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे 4000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्याची पण हिस्ट्री मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, पण भारी आहे. आता सध्या परिस्थिती थोडी तुटत वगैरे चाललं आहे आणि गणपती बाप्पाचं मूर्ती आहे, ते एक चांगला पॉईंट आहे. बाकी आपली पब्लिक सगळी फोटोशूट करते. तर मित्रांनो, 4000 वर्षापूर्वीचं मंदिर अजूनपर्यंत कसं ठणठणीत उभं आहे बघा. काही भाग कोलॅप्स झाला आहे आणि आपण गेलो होतो खालच्या साईडला जिथे पिंड आहे. तर मित्रांनो, लास्ट आम्ही नाईट जिथे काढली ते हॉटेल सह्याद्रीचा, खूप नाव आहे किरण, किरण दादा, ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा जर इथे येताय ट्रेकिंगसाठी तर राहायची, खायची, पिण्याची सगळी सोय आपला दादा करतो. त्याचं खालती पायथ्याला पण आपलं हॉटेल आहे आणि इथे वरती आल्यानंतर देखील तिथं तो टेंट वगैरे सगळं अवेलेबल असतात. सो त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिटेल्समध्ये देईन, तर तिथे जाऊन तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी काही माहिती असेल तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भेटू पुन्हा. Thank you. एक मिनटं फक्त इकडे ना, मी पूर्ण बोर्डचं घेतो. टेंटचं कसं? हा टेंट
याचं 600 रुपये, याच्यात 3 जण झोपतात आणि दुसरा आहे 2 मॅनचा, याच्यात 2 जण झोपतात.
ओके, 2 जण. आणि जेवणाचं वगैरे
जेवणाचे आहे 200 रुपये गाडीवर, 200 रुपये गाडीवर व्हेजमध्ये, नॉनव्हेजला गाडीवर भेटत नाही अजिबात.
व्हेज, नॉनव्हेज काहीच नाही ना? ओके, फक्त पायथ्याशी.
पायथ्याशी नॉनव्हेजला भेटते इथे.
ओके,
आणि ब्रेकफास्ट आहे 50 रुपये.
ब्रेकफास्टचे 50 रुपये, त्याच्यामध्ये पोहे, मॅगी आणि चहा.
मॅगी किंवा कांदा पोहे मॅगीच्या.
ओके, ठीक आहे.
व्हेज कोण खाणार आहे? मी नॉन व्हेज. मी बसलोय रे. मी तुमचं घेतो रे, तुमचं. ते तीन दोघं फक्त व्हेज आहेत आणि बाकी सगळे नॉनव्हेजवाले आहेत. काय भेटणार नाही हाय बी काय?
घरी सांग माझ्या, मी व्हेज खातो आता शिव्या घालतो.
नाही ना, हे नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज आहे ते सगळं, व्हेज बीज काय नाही.
बाबा व्हेज आहे, व्हेज आहे, व्हेज आहे. मार्गशीर्ष घरातल्यांचा ना.
तर मित्रांनो, फायनली आपण आलो. हरिश्चंद्रेश्वर मंदिर एक्सप्लोअर केल्यानंतर आपण डायरेक्ट काल जिथे स्टे केलं तिथेच आलो. सॉरी, काल ज्या हॉटेलवर थांबलेलो तिथेच आलो आणि जेवण केलं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारे होतं अवेलेबल. खूप भारी अशी सर्व्हिस त्यांनी प्रोव्हाइड केली. मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल्स देईल, तर तुम्ही कधी कोकणकडाला एक्सप्लोअर करण्यास आलात तर इथे नक्की भेट द्या.
चला बाकी मेंबर्सला विचारूया की आपला ह्या ट्रेकबद्दल कसं वाटलं. स्टार्ट करूया स्वप्नीलदापासून. कसा वाटला ट्रेक?
एक नंबर सिनेमॅटिक शॉट याच्या पेजला बघा. तर हा आहे साहिल, कसा वाटला ट्रेक तुला?
ट्रेक खूप छान होता. 2 दिवसाचा माझा खरंच स्वप्न होतं की कोकणकड्याला जायचं आहे आपल्याला. तर हे एक स्वप्न राजूदादा आणि स्पेशली साई दोघांना मी एकदम खरंच thanks मनापासून की ह्या दोघांनी ट्रेक अरेंज केली आणि प्लॅन आपला सक्सेसफुल झाला. तुम्ही सुद्धा एकदा नक्की एकदा कोकणकड्याला या.
ओके
काय kokankada का फेमस आहे, कशासाठी आहे ते नक्की बघा.
ओके ओके. हे आपला राहुल, तुला कसं वाटला?
मला एकदम मस्त वाटलं.
आणि स्टेवाला तुझा पहिला ट्रेक ना?
एकदा येऊन बघा. हा, एकदा येऊन बघा, खूप मजा येईल.
कॅम्पिंगवाला पहिला ट्रेक. ओके.
बस.
JB ट्रेकरचा मालक, मालक नाही म्हणता येणार पण आपला अरेंजमेंटवाला हा मेंबर, तर तुला कसं वाटलं ट्रेक करून?
मेंबर मस्त वाटला. माझा तिसरा ट्रेक होता ह्याच पॉईंटवरती.
तिसरा ट्रेक, ओके.
हा ह्या होय, ऑब्विसली यार.
म्हणजे एक्सपिरियन्सवाला माणूस होता. आणि आपल्या JB ट्रेकर्सबद्दल काय सांगशील की लोकांना जर ॲड करायचं असेल तर?
JB ट्रेकर्सची आता एक हळूहळू चांगले कॅम्पिंग करते, ऑर्गनाईज करते, तर तुम्ही सुद्धा सपोर्ट करू शकता आमच्या JB ट्रेकर्सच्या ग्रुपला.
ओके. आणि त्याचे जर त्यांना DM वगैरे असतील तर कसं काय?
त्याचे आमचे मेंबर आहेत साई देवले म्हणून, ते तुम्हाला सांगतील.
साई, ओके ओके. तर आपल्या ट्रेकमध्ये दोन बिगिनर्स होते, तुला कसं वाटला ट्रेक करून?
मला ट्रेकमध्ये खूप छान वाटलं आणि माझा हा आतापर्यंत बेस्ट पहिला ट्रेक आणि हा आतापर्यंत माझा बेस्ट एक्सपिरियन्स होता.
आणि हा तुझा की तुझा पहिला ट्रेक? ओके. एक्सपिरियन्स. अभि तुला?
मला काय, मला तर मस्तच वाटला. ही ट्रेक जास्त अवघड नव्हती तशी, पण फर्स्ट नाईट होती, मजा आली थोडी नाईटला.
नाईट स्टे होता आपला.
सगळे एकत्र नाचत गात गावत गात होते.
आणि JB trekkers बद्दल काय बोलशील?
JB trekkers मध्ये ते मी तर पहिल्यापासूनच आहे. तसं काय बोलायचं म्हणजे सगळे मित्रच आहेत, जवळचेच आहेत सगळ्यांबद्दल.
एक फॅमिली. ओके. आणि जर नवीन मेंबरचं ऑलवेज welcome.
नवीन मेंबरला परत मी बोलवेन नेक्स्ट टाइम या म्हणून आमच्या ट्रेक जॉईन करा.
Okay ओके.
अजून काय बोलू?
नक्कीच करू आम्ही.
बस, thank you. Prashant
काय सर, विचारा प्रश्न, आम्ही उत्तर देतो.
उत्तर देतो. ही तुमची कितवी ट्रेक आणि हा ट्रेकचा एक्सपिरियन्स काय सांगाल नवीन मुलांसाठी खास?
तर प्रश्न पहिला.
ट्रेक काय तुमच्यासोबत चालूच असतात JB Trekkers बद्दल. हा एक्सपिरियन्स मस्त होता.
ओके.
नवीन मुलांनी चांगली सावध दिली आपल्याला, चांगली म्हणजे अशी वर्तणूक चांगली केली. अशी दिली होते नवीन मुलं, त्यांना पण गड संवर्धन मोहीम आणि गड फिरण्याचा पण आवड होते, हीच आपली इच्छा.
आणि असंच. ओके. तुला मयूर?
तसे माझे 6-7 ट्रेक झाले, पण स्टेचा माझा पहिलाच ट्रेक होता.
सगळे JB trekkers बरोबरच.
हो, JB Trekkers बरोबर.
okay.
ट्रेकबद्दल सांगायचं झालं तर खूप मजा आली. जेवणाची पण उत्तम व्यवस्था होती आणि खूप एन्जॉय केला.
हां. Okay, thank you. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care.